5 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 12:30च्या सुमारास 17.5 नळी चौक, हडपसर येथे दोन दुचाकीवर टोळक्याने हातात कोयते, तलवारी, लोखंडी रॉड घेऊन नागरिकांमध्ये दहशत निर्माण केली. त्यांनी दुकानांच्या शटरवर, वाहनांवर बेधुंदपणे वार करीत तोडफोड केली आणि परिसरात भीतीचं वातावरण तयार केलं. फरार आरोपींना हडपसर पोलिसांनी अहिल्यानगर येथून जेरबंद केलं. गुन्हेगारांची दहशत संपवण्यासाठी 17.5 नळी परिसरात त्यांची धिंड काढून मस्ती जिरवली. जेथे दहशत तेथेच धिंड. Pune पोलिसांचा हा नवा पॅटर्न राज्यभर चर्चेत आलाय.
हा वाहन तोडफोडीचा प्रकार काल घडलेला होता. लागलीच आम्ही त्या ठिकाणी घटनास्थळावरती सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी धाव घेतली आणि त्या ठिकाणचे CCTV footage आणि प्रत्यक्षदर्शी यांच्याकडून माहिती घेऊन सर्व 6च्या 6 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. आज रोजी त्यांना न्यायालयाला समक्ष हजर केलेलं आहे. त्याचबरोबर असं पुन्हा कुणी धाडस करू नये यासाठी त्या परिसरामध्ये आम्ही त्यांना त्यांची धिंडसुद्धा काढलेली आहे आणि त्यांना योग्य शासन होईल या दृष्टीनं आम्ही कोर्टामध्ये खटला दाखल करणार आहोत.
या गंभीर घटनेनंतर हडपसर पोलिसांनी तात्काळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 741/2025, भादवी कलम 143, 147, 148, 149, 307, 327, 34, शस्त्र कायदा कलम 425, Maharashtra पोलीस अधिनियम कलम 37(1)(3), 135 अंतर्गत नोंदवून तपासाला सुरुवात केली आहे. हल्ल्याचे CCTV footage, स्थानिक माहिती आणि गुप्त बातम्यांच्या आधारे पोलिसांनी आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथके तयार करण्यात आली. दुसऱ्याच दिवशी म्हणजे 6 ऑगस्ट रोजी 24 तासाच्या आत हडपसर पोलीस पथकाने कारवाई करीत 6 आरोपींना ताब्यात घेतलंय. यामध्ये 4 विधी संघर्ष बालकांचा समावेश आहे. श्रेयश विकास आलेकर, वयवर्ष 22, राहणार हडपसर, Pune. रोहित संदीप खाडे, वयवर्ष 19, राहणार गोकुळनगर, कात्रज, Pune. 4 अल्पवयीन बालक यांचा समावेश आहे. या घटनेनंतर आरोपींनी गुन्हा केल्यानंतर तातडीने फरार होण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांच्या नेतृत्वाखाली विविध पथकांनी CCTV, तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने कारवाई राबवली.
काल 7च्या दरम्यानमध्ये PI साहेबांनी ज्या कोयता गँगनी 17.5 नळी हडपसर भागामध्ये जे दहशत माजवली होती, दुकानं गाड्यांची तोडफोड केली होती, त्या टोळक्याला काल आणून ज्या ज्या जागी त्यांनी तोडफोड केली होती, जिथं दुकानं फोडली होती, गाड्या फोडल्या होत्या, त्या जागेवर नेऊन त्यांची समाजामध्ये जी दहशत माजवत होती लोकांमध्ये, ती दहशत काल त्यांनी मोडून काढलेली आहे. आणि काल जे ते समाजापुढे त्यांनी संदेश दिलेला आहे, जिथं दहशत करणारी जी लोकं आहेत त्यांना काल त्यांनी असं सांगितलं आहे की परत अशा दहशत करणाऱ्यांना सुद्धा त्यांनी एक संदेश दिलेला आहे की असं जर केलं तर अशीच परत नव्याने धिंड लोकांची काढली जाईल, गुन्हेगारांची.
अहिल्यानगर परिसरातून पोलिसांना हडपसर पोलिसांनी मोठ्या शिताफीनं पकडलं. सध्या गुन्हेगारांना जेरबंद करून त्यांची धिंड काढणे हा पोलिसांचा नवा पॅटर्न राज्यभर चर्चेत आहे. याच प्रकारे या गुन्हेगारांना ज्या ठिकाणी त्यांनी दहशत माजवली होती त्या 17.5 नळी चौकात त्यांची धिंड काढण्यात आली. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये दिलासा आणि पोलिसांबद्दल विश्वास वाढला आहे. डॉक्टर अमितेश कुमार, पोलीस आयुक्त Pune शहर, रंजन कुमार शर्मा, सहपोलीस आयुक्त Pune, मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे Pune, डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5, संजय मोगले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक हडपसर यांच्या मार्गदर्शनाखाली निलेश जगदाळे, गुन्हे पोलीस निरीक्षक अश्विनी जगताप, पोलीस निरीक्षक गुन्हे, पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी, सत्यवान गेंड, अंमलदार अविनाश गोसावी, कर्मचारी संदीप राठोड, दीपक कांबळे, सचिन जाधव, अमित साखरे, निखिल पवार, निलेश किरवे, बापू लोणकर, अमोल दणके, भगवान हंबर्डे, अजित मदने, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, महेश चव्हाण, कुंडली केसकर, चंद्रकांत रेजितवाड, रविकांत कचरे, महावीर लोंढे, नामदेव मारडकर, ज्ञानेश्वर चोरमले, माधव हिरवे आदींनी ही धडक कारवाई केली आहे. क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाना यशवंत तुपे यांनी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना तातडीने निवेदन देऊन कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. हडपसरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथके आरोपींच्या शोधात रवाना झालेत. अहिल्यानगर येथून 6 आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. जेथे आरोपींनी तोडफोड करून दहशत केली होती तेथेच या आरोपींची पोलिसांनी धिंड काढून नागरिकांना दिलासा दिला. यावेळी शेकडो नागरिक उपस्थित होते. हडपसर परिसरात वाढत्या कोयता गँगच्या गुन्हेगारीला रोखण्यासाठी पोलिसांनी वेळेत दाखवलेली तत्परता आणि दृढ निश्चय प्रशंसनीय आहे. अशा पद्धतीने कडक आणि तातडीची कारवाई झाली तर गुन्हेगारी रोखली जाऊ शकते, असा विश्वास क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाना यशवंत तुपे यांनी व्यक्त केलाय.
जे कोयता गँगना जे पाठीशी घालतात किंवा त्यांना सपोर्ट करतात यांच्यावरसुद्धा पोलिसांनी शोध घेऊन कारवाई करावी आणि अशी जी कोयता गँगला जी सामील असेल ज्या टोळीमध्ये जे लोक त्यांच्यावर मोकासारखी कारवाई करावी.
मी सर्वच नागरिकांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की अशा घटना जर घडत असतील तर ताबडतोब आपल्या निदर्शनास आल्या तर तुम्ही 112ला आम्हाला कळवल्या पाहिजेत. आम्ही तातडीने त्या ठिकाणी पोचत असतो आणि आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती कठोर कारवाई करत असतो. नशापाणी कुठं केलं यापासून ते जर नाबालिक असतील तर त्यांच्या पालकांना बोलवून त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याला आम्ही मागे पुढे पाहत नाही.
गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान, शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एकाच छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये शाश्वत शेती, समृद्ध भविष्यासाठी.